आजऱ्याला गारांसह पावसाने झोडपले, अर्ध्या तासात पाणीच पाणी. आजरा शहरात दुपारी वळीव पावसाने झोडपून काढलं. वादळी वारे व गारांसह पाऊस पडला. अर्धा तासात शहरात पाणीच पाणी झालं.
गेले 4 दिवस आजऱ्यात पावसाचे वातावरण तयार व्हायचे, पण पाऊस लागत नव्हता. आज दुपारी 2:45 वाजता वळीव पावसाला सुरुवात झाली. वादळी वारे आणि गारांचा पाऊस झाला. सुमारे अर्धा तास पाऊस लागला. शहरात पाणीच पाणी झाले. उकाड्याने हैराण झालेल्या आजरेकरांना पावसाने थंडावा दिला. अनेक ठिकाणी छोटी झाडे पडली आहेत. जाहिरातीचे बॅनर गारांच्या तडाख्यामुळे फाटले आहेत. आजऱ्यात नवीन पाणी योजनेचे काम सुरू आहे. सर्वत्र खोदकाम झालं आहे. पाऊस गेल्यावर आजरा चिखलमय झाला. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.